नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, येणारी जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे त्यासाठी Economics हा अत्यंत महत्त्वाचा विषय. मग याची तयारी कशी करावी, संदर्भ पुस्तकं काय वापरायचे, सिलेबस काय आहे, त्याचबरोबर जर बघितलं तर या विषयाशी संबंधित महत्त्वाच्या बाबी की अभ्यासक्रमाव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या गोष्टींचा वापर आपण केला पाहिजे मार्क वाढवण्यासाठी, तर ते सगळं आपण इथं बघणार आहोत. Economics हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. जवळपास एक 34 ते 35 मार्क जे आहे मित्रांनो ते या विषयामधून आपल्याला मिळतात. काय बोलताय सर, प्रश्न तर 15च असतात. प्रश्न 15 असतात, पण करंटशी संबंधित 2 ते 3 इकोशी रिलेटेड क्वेश्चन सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये बघायला मिळतात. तर 34 ते 36 मार्काचं टोटल आपण जर बघितलं तर सिलेबसला आपल्याला Economics आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर Economicsला आपल्याला वेटेज बघायला मिळतं. म्हणजे या विषयामध्ये आपण जर चांगले मार्क मिळवले, अगदी आपण समजून घ्या की इथं आपण असं कन्सिडर केलं की 17 क्वेश्चन आहे टोटल, तर 17 पैकी जर आपण 15 पर्यंत जरी मजल मारली तरी पण आपण 30 मार्काचा सिलेबस जो आहे तर तो इथं कव्हर करू शकतो, 30 मार्क इथं कव्हर करू शकतो. आणि मेरिट तर तुम्हाला माहिती आहे की 120 मार्कासाठी इथं काय लागतं, तर 120 मार्कापर्यंत मेरिट आपल्याला लागताना इथं बघायला मिळतं. मग आपण जर बघितलं तर त्यातला 25% भाग जो आहे तो एकटा विषय Economics जर आपण बघितला तर तो कव्हर करून देतो तुम्हाला. मग मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की येणाऱ्या राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये तुम्हाला निश्चितच जास्तीत जास्त मार्क मिळतील. 1 ते 2 क्वेश्चन तुम्हाला या बाहेरचे येतील, नाही तर बाकी सगळे क्वेश्चन तुम्हाला यातलेच तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा मित्रांनो, आयोगाने आपल्याला जो अभ्यासक्रम दिलेला आहे तर तो काय आहे, तो आहे सिंपल आर्थिक आणि सामाजिक विकास हा मेन टॉपिक दिलेला आहे. आणि या अंतर्गत आपल्याला शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम हे फक्त आयोगाने आपल्याला मेन्शन केलेले आहे. मग आता हाच अभ्यासक्रम आहे का? आता नाही, अभ्यासक्रमाचं डिकोडिंग करून मी इथं दिलेलं आहे. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहे आणि इतर टॉपिक कोणते आहे. तर आपण जर बघितलं तर पहिला टॉपिक आहे दारिद्र्य. दारिद्र्याच्या समित्यावर नेहमी प्रश्न जो आहे तो विचारला जातो. मग ती रंगराजन समिती असू द्या किंवा तेंडुलकर समिती असू द्या किंवा इतर समिती असू द्या. त्याचबरोबर दारिद्र्याशी रिलेटेड जे काही संकल्पना आहे, जसं की आपण म्हणूया दारिद्र्याचे प्रकार आहे, सापेक्ष दारिद्र्य, निरपेक्ष दारिद्र्य, त्यावर आपल्याला प्रश्न बघायला मिळतो. त्याचबरोबर जर बघितलं तर दारिद्र्याशी रिलेटेड इतर संकल्पना जसं की पॉवर्टी गॅप वगैरे, त्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेला बघायला मिळतो. त्यानंतर दुसरा टॉपिक आहे मोस्ट इम्पॉर्टंट लोकसंख्या. लोकसंख्येची जी दोन धोरणं आहे, 1976चं लोकसंख्या धोरण आणि 1900 साल 2000चं लोकसंख्या धोरण, 76चं आणि 2000 सालचं लोकसंख्या धोरण. या व्यतिरिक्त लोकसंख्येशी संबंधित इतर ज्या काही संकल्पना आहे, <clears throat> माल्थसचा लोकसंख्येचा सापळा झालं, लोकसंख्येच्या अवस्था झालं, त्यानंतर लोकसंख्या डिव्हिडंड झालं, लोकसंख्येचा लाभांश झालं, या ज्या संकल्पना आहे यावर आपल्याला निश्चितच प्रश्न तुम्हाला बघायला मिळतो. तुम्ही PYQचा अनालिसिस केला असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असतील. बघा मित्रांनो, त्याचबरोबर महाराष्ट्राची आणि भारताची जी लोकसंख्या आहे त्यातील मेन मेन गोष्टीवर प्रश्न विचारला जातो, जसं की घनता झालं, कोणत्या शहर, दशलक्षी शहरं कोणती आहे, शहरांची लोकसंख्या, म्हणजे यावर आपल्याला प्रश्न जो आहे तो विचारला जातो. त्यानंतर शाश्वत विकास, तर शाश्वत विकास या संकल्पनेवर प्रश्न येतो की शाश्वत विकास म्हणजे काय आहे, आणि या अंतर्गत मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स जे आहे आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहे यावर प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार. त्यानंतर योजना, आता इथं समावेशन नावाचा जो टॉपिक दिलेला आहे तर समावेशनचा अर्थ काय आहे की लोकसंख्येचा असा वर्ग जो प्रगतीपासून मागे राहिलेला आहे त्याला पुढे आणण्यासाठी करण्यात आलेले प्रयत्न म्हणजे समावेशन, म्हणजेच इन्क्लुजन. म्हणजे समावेशन हा जो टॉपिक आहे काय म्हणतो की विकासाच्या प्रक्रियेतून मागे राहिलेल्या लोकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी जो शब्द इथे यूज केलेला आहे तो आहे समावेशन, त्याला इन्क्लुजन म्हटलं जातं. आणि मग आपण सरकारने काय प्रयत्न केलेले आहेत, सरकारने त्यासाठी जे मागे राहिलेले लोक आहेत त्यांना विकासाच्या प्रक्रियेत आणण्यासाठी योजना सुरू केलेल्या आहे. मग त्या योजना आपल्याला इथं अभ्यासायच्या आहे. जसं की तुम्ही रिपिटेटिव्ह बघितलं असेल, जनधन योजना आहे तर त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर आपण जर बघितलं तर अग्रक्रम सुरक्षा योजना जी आहे, अन्न सुरक्षा योजना, त्यावर प्रश्न आहे. जननी सुरक्षा योजना, त्यावर प्रश्न आहे. तर अशा सिलेक्टिव्ह योजना आहे ज्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात, मग ते योजना आपल्याला करायची आहे. करंटशी संबंधित म्हणत नाही मी, इकॉनॉमिक्सशी संबंधित काही योजना आहे, जसं की वित्तीय समावेशना संबंधित, आर्थिक समावेशना संबंधित, सामाजिक समावेशना संबंधित, जसं की मनरेगा त्यामध्ये येते. तर अशा योजना ज्या आहेत तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. मग मी एखाद दिवशी सेपरेट त्यावरच लेक्चर बनवल की कोणकोणत्या योजना ज्या आहेत ते करायच्या. यानंतर बेरोजगारी, तर बेरोजगारीमध्ये दोन गोष्टी, बेरोजगारीचे प्रकार जे आहे ते आपल्याला माहीत असले पाहिजे आणि त्याचबरोबर बेरोजगारीची सध्याची सिच्युएशन किंवा सध्याचा जो अहवालानुसार बेरोजगारी आपल्या देशामध्ये किती आहे या गोष्टी माहीत असू द्या. आणि बेरोजगारी म्हणजे काय संकल्पना आहे तर ती आपल्याला माहीत असली पाहिजे. मग त्यामध्ये श्रमशक्ती म्हणजे काय तर हे सुद्धा लक्षात असू द्या. श्रमशक्तीमध्ये कोण कोण येतं कोण कोण नाही, मग ते आपल्याला विचारलं जाऊ शकतं. निर्देशांक, निर्देशांकामध्ये ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स यावर प्रश्न विचारला जातो. त्यानंतर GII gender inequality index, MDG multidimensional poverty index, MPI multidimensional poverty index. त्यानंतर ह्युमन पॉवर्टी इंडेक्स यावर सुद्धा वेळोवेळी प्रश्न आलेला आहे, MPI शी रिलेटेडच आहे HPI, तर त्यावर प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर हे HDI, GII आणि MPI आयोगाचे आवडते निर्देशांक आहेत तीन, ते आपल्याला माहीतच असले पाहिजे. करंटची आपली भारताची पोझिशन माहीत असली पाहिजे आणि याचे निर्देशक जे आहे ते सुद्धा माहीत असले पाहिजे. त्यानंतर पंचवार्षिक योजना, तर पंचवार्षिक योजना जी आहे तर कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये काय झालं आणि पंचवार्षिक योजनेसोबतच आपल्याला नीती आयोग, आणि नियोजन आयोग यांच्याविषयी माहीत असलं पाहिजे. नीती आयोग, नियोजन आयोग आणि 12च्या 12 पंचवार्षिक योजना, त्यांचा वृद्धी दर, त्याचबरोबर जर बघितलं तर वृद्धी दरावर रिसेंटली ग्रुप सीला पण क्वेश्चन येऊन गेला होता, पण आपण राज्यसेवेच बघत आहोत तर राज्यसेवेला सुद्धा त्यावर प्रश्न विचारला जातो. मुख्य भर कशावर आहे, कोणतं प्रतिमान यूज केलं, ठीक आहे, या गोष्टी, सगळ्यात जास्त खर्च कुठं करण्यात आला त्यावर प्रश्न विचारला जाईल. आयोगाचा आता एक नवीन ट्रेंड आहे की तो नवीन नवीन सिद्धांतावर प्रश्न विचारतो. आपण जर बघितलं तर जे काही सिद्धांत आहे ते आता पोस्ट ग्रॅज्युएशनला जो MA चा सिलेबस असतो Economics चा, तर त्या सिलेबसमधून प्रश्न जे आहे ते विचारले जाते. मग ते सिद्धांत आपल्याला करायचे आहे. आणि आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास या दोन संकल्पना आपल्याला करायचे आहे. मग आर्थिक विकासाबद्दल कुणी काय म्हटलेलं आहे, कुणी कशी डेफिनेशन दिलेली आहे आर्थिक विकासाची, आर्थिक वृद्धीबाबत कोण काय म्हटलेलं आहे, तर या गोष्टी आपल्याला करायच्या, ह्या मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मग आपण जर बघितलं तर अजून काही सिलेबस आहे ज्यावर एखाद्या वर्षी क्वेश्चन आला, नंतर क्वेश्चन आलाच नाही, तर असे टॉपिक तुम्हाला सांगतो. चलनवाढ एकदा क्वेश्चन विचारण्यात आला होता, चलनवाढीच्या प्रकाराशी संबंधित एक प्रश्न होता. RBI, त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न आणि बँकिंग यावर प्रश्न विचारला जातो, पण हमखास क्वेश्चन येईल की नाही हे आपण सांगू शकत नाही. आला तर या वर्षी येईल, नाही आला तर पुढच्या वर्षी येईल, म्हणजे आपण सांगू शकत नाही. तर हे इतर टॉपिक आहे, पण हे सुद्धा आपल्याला करायचे. आपल्याला जर आपण टार्गेट ठेवतो एक 15 ते 17 प्रश्न जे येणार आहे, ठीक आहे, आणि त्याला आपण टार्गेट ठेवतो की आउट ऑफ आपल्याला इथं क्वेश्चन जे आहे किंवा 90% जरी मार्क आपल्याला या सब्जेक्टमध्ये मिळवायचे तर हे एवढे टॉपिक आपल्याला करावे लागणार आहे. मग हा झाला सिलेबसचं डिकोडिंग, हे काय काय करायचं हे तुमच्या समोर आहे. मग आता तुम्ही काय करायची, याची एक लिस्टच बनवायची, मी जे सांगितलं याची लिस्ट बनवायची. टॉपिक झाला की त्याला इथं टिक मार्क करायची, असे सगळे टॉपिक हे करून घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचं तर याला कंटिन्यू रिवाइज करायचं. मग आता याला आपल्याला कशाची तरी जोड द्यायची, म्हणजे हा झाला मूळ अभ्यासक्रम, पण या अभ्यासक्रमाला आपल्याला जोड द्यायची ती कशाची, तर बजेट 2024-25 आणि 2025-26 जे बजेट आहे दोन, कुणाकुणाचं, तर भारताचं बजेट तसेच महाराष्ट्राचं बजेट, या दोन्ही बजेटवर प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि प्रश्न येत आहे. त्यामुळे बजेट जे आहे ते व्यवस्थितपणे करायचंय दोन्ही वर्षाचं, लक्षात ठेवा, कारण ही एक्झाम जी आहे तर एक्झामच्या अगोदर 18 महिन्याचं जे काही आपल्याला करंटशी रिलेटेड मुद्दे विचारले जातात. मग एक्झामच्या 18 महिने किंवा आपण जर बघितलं तर 20 महिने या कालावधीमधील गोष्टी विचारल्या जातात. मग यामध्ये दोन्ही पण बजेट आपल्याला बघायला मिळतात. मग दोन्ही पण बजेट जे आहे ते आपले इथं कव्हर असले पाहिजे व्यवस्थितपणे, महाराष्ट्राचं पण आणि भारताचं पण आणि दोन्ही वर्षाचं. मग आपल्याला बजेट म्हणजे ते 300 पानांचं पेज करायचंय का पूर्ण, ते 300 पानांचं डॉक्युमेंट करायचंय का नाही, फक्त हायलाइटेड पॉईंट जे आहे तर ते आपल्याला करायचे आहे. जसं की बजेटमध्ये महत्त्वाच्या योजना कोणत्या सांगितल्या, कोणत्या डिक्लेअर झाल्या, बजेटमध्ये वृद्धी दर काय सांगितला, बजेटमध्ये सांगितल्यानुसार सगळ्यात जास्त खर्च आपण कशावर करतो, आपला उत्पन्नाचा सगळ्यात मोठा भाग काय, तर हे मुद्दे करायचे आहे.
त्याचबरोबर भारताचा आर्थिक पाहणी अहवाल आणि महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे करून ठेवायचा आहे. तर हे तुम्हाला कुठं मिळेल, तर हे तुम्हाला आपण जर बघितलं तर ऑनलाईन सर्च केलं बजेट 2024-25 किंवा 25-26 हायलाइटेड पॉईंट्स, तर तुम्हाला ते लगेच मिळून जाईल PIBच्या वेबसाईटवर म्हणा किंवा वित्त मंत्रालयाच्या वेबसाईटवर म्हणा. आणि जर तुम्हाला हे जर आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेत पाहिजे असेल तर माझं लेक्चर सुद्धा यावर आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही करंट अफेअर्सच्या पुस्तकामधून सुद्धा हे पॉईंट कव्हर करू शकता. त्यानंतर तुम्हाला चालू घडामोडी करायच्या आहे, जसं की चालू घडामोडी रिसेंटली राष्ट्रीय उत्पन्नाचा आधारभूत वर्ष बदललेला आहे, ते 2011-12 वरून आता 22-23 झालेला आहे. मग असे पॉईंट जे आहे ते करायचे आहे करंटशी संबंधित. करंटशी संबंधित इकॉनॉमिक्सशी संबंधित योजना ज्या आहे तर त्या करून ठेवायच्या आहे. काही योजनांना 10 वर्ष पूर्ण होतात, काही योजनांना या वर्षामध्ये 25 वर्ष, तर काही योजनांना 50 वर्ष, तर काही गोष्टींना 100 वर्ष. जसं की आपण जर बघितलं तर रेल्वेचा जो अर्थसंकल्प आहे तो सामान्य अर्थसंकल्पापासून वेगळा मांडण्यात आला होता 1924 पासून, मग त्याला जर बघितलं 100 वर्ष कंप्लीट झालेले. अशा गोष्टी इकोशी संबंधित करून ठेवायच्या आहे करंटच्या दृष्टिकोनातून. आणि महत्वाच्या संस्था जसं की आता बघा नीती आयोग सुरुवातीला आला होता, तर नीती आयोग आला तर लगेच त्यावर प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. मग असे इकोशी संबंधित समजून घ्या, आता एखादी नवीन महारत्न कंपनी बनली तर त्या संस्थांशी संबंधित आपल्याला माहिती जी आहे तर ती व्यवस्थितपणे करून ठेवायची. तर आपण जर बघितलं तर तुमचा हा सिलेबस झाला, हे सिलेबस व्यतिरिक्त एक्स्ट्रा पॉईंट झाले, काय करायचंय, सिलेबसला जोड द्यायची आहे. आणि आता संदर्भ साहित्य मी तुम्हाला सांगतो की काय काय संदर्भ साहित्य आपल्याला यूज करायचंय. तर पहिली गोष्ट तुम्हाला काय करायचंय, 2013 पासून 2024 पर्यंत इकॉनॉमिक्सचे सगळे जे PYQ आहे, तुम्ही एखाद्या झेरॉक्स सेंटरवर गेला पुण्यामधल्या, जर तुम्ही पुण्याच्या बाहेर राहत असाल तर मग समजून घ्या की तुम्ही तुमच्या पुण्यातले जे कोणी मित्र तयारी करत असेल किंवा जे टेलिग्राम ग्रुप असेल तर त्यावर तुम्हाला PYQ ची PDF मिळेल. आणि जर नाहीच मिळाली तर स्वतः सगळे क्वेश्चन पेपर डाउनलोड करा आणि त्यामध्ये फक्त इकॉनॉमिक्सचे जे काही क्वेश्चन आलेले आहे तर ते 2013 पासून 2024 पर्यंतची त्याची एक सेपरेट फाईल जी आहे तर ती आपल्याकडे असली पाहिजे आणि त्याची झेरॉक्स स्वतःकडे असली पाहिजे. तुम्ही कोणतंही PYQ एक्सप्लेनेशनचं पुस्तक जर रीड करणार डायरेक्ट जाऊन तर त्याचा तुम्हाला इतका फायदा नाही होणार. तुम्ही काय करायचं, हे प्रश्नांची एक फाईल जी आहे ती स्वतःकडे ठेवायची आणि मग मी हे जे काही टॉपिक सांगितलेले आहे, समजा दारिद्र्याशी रिलेटेड टॉपिक आला तर लगेच तुम्हाला त्याच्यावर दारिद्र्य लिहायचं आणि कशावर आहे तर तो समितीवर आहे दारिद्र्यविषयक, मग तिथे समिती नोट डाऊन करून ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्हाला सिलेबस सुद्धा कळत जाईल आणि तुम्हाला हे सुद्धा कळेल की कोणता टॉपिक किती खोलात जाऊन किती डीपपणे करायचा आहे. त्याचबरोबर पुस्तकं जे आहे तर ते दोन फेमस पुस्तक आहे, देसले सरांचं आणि कोळंबे सरांचं, हे तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला पुस्तकामध्ये कसं असतं की खूप जास्त वाचावं लागतं किंवा खूप जास्त कंटेंट जो आहे तर तो खूप जास्त वेळ द्यावा लागतो, पण त्याचा आउटपुट कमी असतो. मग यासाठी तुम्ही आपले ऑनलाईन बॅच सुरू होते, राज्यसेवेची फाउंडेशन बॅच सुरू होत आहे 7 जूनपासून आणि राज्यसेवेची प्रिलिम्सची बॅच तर सुरू आहे. मग यामध्ये मी 7 जूनपासूनच Economics चे लेक्चर जे आहे ते सुरू करणार आहोत, मग ते तुम्ही जॉईन करू शकता ती बॅच. आणि आपण जर बघितलं तर आपली टेस्ट सिरीज सुद्धा येणार आहे, तर टेस्ट सिरीजची सुद्धा जोड असू द्या, जे आयोगाचे क्वेश्चन आहे त्याशी मिळते जुळते क्वेश्चन आम्ही काढून तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल तर आयोगाचे जे क्वेश्चन तुम्ही बघता तर त्याप्रमाणे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस होऊन जाईल. आणि नोट्स अभ्यास मित्राच्या तर आहेच, पण तुमच्या स्वतःच्या असतील तर अजून बेनिफिशियल असेल, तर हे संदर्भ साहित्य असलं पाहिजे. मग यामधलं काय कंपल्सरी आहे तर PYQ चे झेरॉक्स तुम्हाला कंपल्सरी आहे. पुस्तकं किंवा नोट्समधून एक गोष्ट तुम्ही यूज करू शकता. समजून घ्या, जर तुम्ही नोट्सकडे गेले तर तुम्ही पुस्तकं घ्या, नोट्सकडे गेले तर तुमच्याकडं ऑनलाईन क्लास जर असेल तर अजून बेटर राहील. तर ऑनलाईन क्लास आणि नोट्स याचा कॉम्बो तुम्ही करा किंवा फक्त पुस्तकाचा कॉम्बो तुम्ही करा आणि टेस्ट सिरीज कंपल्सरी. ठीक आहे. तर ऑप्शनल काय आहे, तर ऑप्शनल मी तुम्हाला सांगतो, पुस्तकं जर वाचत असाल तर नोट्स किंवा ऑनलाईन क्लासेस नाही केले तरी चालेल. ठीक आहे, याच्याकडं आपण जर बघितलं फक्त पुस्तकावर भर दिला तरी चालेल. आणि समजून घ्या की पुस्तकं जर वाचायचं नसेल आणि कमी वेळेत तयारी करायची असेल तर ऑनलाईन क्लासेस आणि नोट्स या दोन्हींचा कॉम्बो तुम्हाला बेस्ट राहील. तर या चार गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आणि आपण जर बघितलं तर आपली जी काही आता आपण लेक्चर घेणार आहे Economics, जवळपास 35 ते 40 लेक्चरमध्ये तुमचं Economics हे सगळं कव्हर होणार आहे, जे मी तुम्हाला आतापर्यंत सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला Economics शी संबंधित सगळ्या गोष्टी कळल्या असेल. आणि जर तुम्हाला बॅचेस घ्यायचे असेल तर डायरेक्ट तिथे जेवढी फी दिसते तेवढी फी नका पे करू, बॅचवर क्लिक करा आणि अभ्यास 10 नावाचं कुपन तुम्ही यूज करा, म्हणजे तुम्हाला फायदा होऊन जाईल आणि बॅचेसची फी जी आहे ती अजून कमी होऊन जाईल, म्हणजे तुमचे पैसे वाचतील. ठीक आहे, शेवटी सगळं काय आहे तर Economics आहे. तर थांबूया मित्रांनो आता आपण इथं. बघा तुम्हाला कोणती बॅच घ्यायची असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. यासाठी आपला abhyas mitra ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि अशाच लेक्चरच्या अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल आणि जे काही ट्रिक्स असतात तर त्यासाठी इंस्टाग्राम पेज आहे ते फॉलो करा. थांबूया मग आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, धन्यवाद, जय हिंद.